श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. तुमच्याकडे जर खंडित झालेले देवी देवतांचे फोटो असतील किंवा मूर्ती असतील किंवा फाटलेले ग्रंथ किंवा व्रतवैकल्य करताना जे कहाणी वाचण्यासाठी आपण पुस्तकं वापरतो, व्रतवैकल्याची जी पुस्तकं आहेत ती फाटलेली आहेत, कवर फाटलेली आहेत, तर यांचा उपयोग जर तुम्ही देवपूजा करताना, व्रतवैकल्य करताना करत असाल तर अजिबात करू नका. यामुळे फायदा होण्याच्या ऐवजी तुमचं नुकसान होऊ शकतं, तुम्हाला व तुमच्या घराला दोष लागू शकतात. कारण खंडित झालेल्या मूर्तींचं, फोटोंचं, टाकाचं कधीही पूजन करू नये किंवा खंडित झालेले, फाटलेले जे ग्रंथ आहेत, जे पुस्तकं आहेत त्यांचा उपयोग व्रतवैकल्य करताना, पारायण करताना चुकूनही करू नका. एवढ्या तुम्ही विश्वासाने, भक्तीने तुम्ही व्रतवैकल्य करताय, तुम्ही दररोजची पूजा वेळात वेळ काढून करताय आणि ह्या खंडित झालेल्या फोटोंची, मूर्तीची आणि हे फाटलेले ग्रंथ वगैरे तुम्ही वापरताय तर याचा तुम्हाला काहीही लाभ होणार नाही. एक वेळ तुम्ही व्रतवैकल्य करताना, पूजा करताना फुलं कमी वापरा, पूजा करताना त्यात एखादं साहित्य कमी ठेवा, पण जे पुस्तक आहे किंवा पारायण करताना जो आपण ग्रंथ आहे तो चांगला आणि नवीन घ्या, फाटलेला घेऊ नका. कारण देवी देवतांच्या मूर्ती, फोटो, टाक जेव्हा खणलेले असतात आणि आपण त्यांचं पूजन करतो तर त्या मूर्तीमध्ये जेव्हा त्या आपण नवीन आणलेल्या असतात त्याची आपण प्राणप्रतिष्ठा केलेली असते, त्यामध्ये दैवत्व आलेलं असतं आणि जेव्हा त्या खंडित होतात तर अशा वेळेला त्याची पूजा करू नये. ते जे आहे त्यांचं विधिवत विसर्जन करावं आणि त्या जागी त्या देवी देवतांची दुसरी मूर्ती किंवा दुसरा फोटो किंवा दुसरा टाक जो आहे तो आपण स्थापन करायचा असतो, त्याची प्राणप्रतिष्ठा करायची असते जुन्याचं विसर्जन करून. सुरुवातीला आता आपण बघूया की जे फाटलेले ग्रंथ आहेत किंवा व्रतवैकल्याची पुस्तकं आहेत त्यांचं विसर्जन कसं करायचं. तर जे फाटलेले ग्रंथ असतील, जे पुस्तकं असतील ते तुम्ही वेगळे करून घ्या. सकाळी आपली देवपूजा वगैरे झालेली असते तर सकाळच्या सात्विक वेळेमध्ये, भर दुपारी पण करू नका किंवा संध्याकाळी जेव्हा सूर्य मावळतो त्याच्यानंतर पण हे जे आहे ते विसर्जन करू नका. दुपारी 12च्या आत जर आपण हे केलं तर अतिशय उत्तम, पण शक्य नसेल तर अगदी सूर्य मावळण्याच्या आत करा, पण सूर्य मावळल्यानंतर हे कशाचंही विसर्जन आपल्याला करायचं नाहीये. आता ते जे फाटलेले ग्रंथ असतील किंवा जे व्रतवैकल्याची पुस्तकं असतील तर ती देवघरासमोर किंवा देवघराच्या आजूबाजूला किंवा घरात जिथे कुठे जागा असेल तिथे एखादा चौरंग किंवा पाट ठेवा, त्यावर वस्त्र अंथरा, कोणत्याही कलरचं चालेल, काळं सोडून वस्त्र अंथरा आणि त्यावर ते जे ग्रंथ आहेत, जे पुस्तक आहेत ते ठेवा फाटलेले. त्यानंतर तिथे दिवा लावा, अगरबत्ती धूप लावा, काहीतरी गोडाचा म्हणजे काहीतरी साखर, खडी साखर याचा नैवेद्य दाखवा आणि त्या सर्व ग्रंथांना हळद कुंकू फूल अर्पण करून त्यांना नमस्कार करा. त्यानंतर हे जे सर्व पुस्तकं आहेत, जे ग्रंथ आहेत, दोन पद्धतीने आपण याचं विसर्जन करू शकतो. पहिली पद्धत म्हणजे तुमचं शेत वगैरे काही असेल तर तुमच्या शेतात वगैरे खड्डा करा आणि हे जे आहे ते त्याच्यामध्ये ठेवा आणि वरून माती दाबून द्या. ते फूल वगैरे आपण हे केलेलं सगळं त्याच्यासोबतच, अगदी साखरेचा नैवेद्य दाखवलेला सुद्धा त्याच्यासोबतच आपल्याला तो विसर्जित करताना न्यायचा आहे. तर या पद्धतीने पहिल्या पद्धतीने तुम्ही विसर्जित करू शकता. आणि दुसऱ्याने सेम या पद्धतीने पूजा करायची आणि तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे वाहतं पाणी आहे तर प्रवाहाच्या दिशेने हे जे ग्रंथ वगैरे आहेत ते तुम्हाला विसर्जित करायचे आहेत. पण असं नाही करायचं की एखाद्या पुलावरून वगैरे तुम्ही वरून खाली फेकून देताय, तर नाही. विसर्जन करताना सुद्धा तुम्ही त्या पाण्याच्या जवळ जा आणि दोन्ही हातामध्ये ते ग्रंथ वगैरे धरून व्यवस्थित त्या पाण्यामध्ये सोडा आणि प्रवाहाच्या दिशेने अगदी थोडेसे दूर म्हणजे 2-3 मिनिटं दूर जातील प्रवाहित असं हात जोडून त्यांच्याकडे बघून जी प्रार्थना आहे ती आपण करत राहायची आहे. आणि या पद्धतीने ते विसर्जन करायचं आहे आपल्याला त्या ग्रंथांचं किंवा त्या पुस्तकांचं. आता प्रश्न येतो तो म्हणजे देवी देवतांच्या मूर्तीचं आणि फोटोचं कसं करायचं. तर याच्या सुद्धा मी तुम्हाला 2-3 पद्धती सांगणार आहे. तर पहिली पद्धत जी आहे ती मी तुम्हाला विधिवत सांगणार आहे कसं करायचं, आणि त्यानंतर मग एवढं विधिवत तर करणं तर आम्हाला सोपं नाही, काहीतरी शक्य नाही, काहीतरी सोपं सांगा, तर सोपी पद्धत पुढची सांगणार आहे. जेव्हा तुम्हाला विधिवत करायचं आहे तर जे खंडित झालेले फोटो आहे किंवा खंडित झालेली मूर्ती आहे किंवा टाक आहे तर तो देवघरासमोर तुम्हाला ठेवायचा आहे. एखादा चौरंग पाट किंवा देवघरात तुमच्या जागा असेल तर तिथे तुम्ही घेऊ शकता. एक ताम्हण घ्यायचं, स्वच्छ तांब्यामध्ये पाणी घ्यायचं, ताम्हणामध्ये ती मूर्ती ठेवायची. जर खंडित झालेली मूर्ती असेल तर मूर्ती ठेवायची आणि त्या मूर्तीवर अभिषेक करून घ्यायचा. अभिषेक तुम्ही स्वच्छ नुसत्या पाण्याने केला तरीही चालेल किंवा सुरुवातीला पाण्याने, त्यानंतर पंचामृताने आणि परत पाण्याने आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. ज्या देवी देवतांची मूर्ती असेल त्यांचा जो काही मंत्र असेल तो मंत्र म्हणत म्हणत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आता समजा बाळकृष्णांची मूर्ती आहे तर बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करताना ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणत म्हणत तुम्ही अभिषेक करू शकता. अभिषेक झाल्यानंतर फूल अर्पण करायचं, धूप दीप तिथे लावायचं आहे आणि दही भाताचा नैवेद्य दाखवायचा आहे. जी मूर्ती आपल्याला विसर्जित करायची आहे त्यांना दही भाताचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि जर फोटो असेल खंडित झालेला तर फोटोला अभिषेक करायचा नाही, फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा, ठेवायचा एखादा चौरंग किंवा पाट मांडून त्याच्यावर, आणि सेम दिवा बत्ती फूल हळद कुंकू वगैरे सगळं अर्पण करून त्यांना आपल्याला दही भाताचा नैवेद्य दाखवायचा आहे.
नैवेद्य दाखवल्यानंतर एखादं पांढरं वस्त्र घ्यायचं, पांढरं वस्त्र घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडेसे आपल्याला तांदूळ घ्यायचे आहेत. अगदी आपण सव्वा मूठ तांदूळ घेतले तरीही चालते. थोडेसे तांदूळ ठेवायचे आणि त्यामध्ये ही देवी देवतांची जी मूर्ती असेल, फोटो असेल किंवा टाक असेल तर तो आपल्याला ठेवायचा आहे. जो काही आपण नैवेद्य वगैरे दाखवलेला आहे तो पण एका याच्यामध्ये पॅक करून आपल्याला घ्यायचा आहे. जे फुलं वगैरे आपण पूजा करताना अर्पण केलेले ते सुद्धा ते ज्या कापडामध्ये आपण फोटो किंवा मूर्ती ठेवतो त्याच्यामध्ये ठेवायचं आणि ते आपल्याला बांधून घ्यायचं आहे. तर हे करत असताना खणलेल्या मूर्तीचं किंवा फोटोचं विसर्जन करत असताना आपल्याला एक मंत्र सुद्धा म्हणायचा असतो. तो मंत्र मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल किंवा इथे व्हिडिओमध्ये पण तुम्हाला दिसेल. तर हा मंत्र तुम्ही म्हणू शकता किंवा हा मंत्र आपल्याला म्हणता आला नाही तर नाही म्हटला तरीही चालेल. शेवटी बघा, आपला भाव महत्वाचा आहे, आपली भक्ती महत्वाची आहे, जे आपण विधिवत करत आहोत ते महत्वाचं आहे. मराठीमध्ये तुम्हाला जे काही आपली जी कोणती भाषा असेल त्या भाषेमध्ये देवी देवतांना प्रार्थना करायची आहे, प्रार्थना केली तरीही चालते. आणि त्यानंतर हे बांधलेलं पांढऱ्या कपड्यामध्ये मूर्ती किंवा फोटो असेल तर तो आपल्याला तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे वाहतं पाणी असेल प्रवाहाच्या दिशेने हे जे आहे ते तुम्हाला प्रवाहित करायचं आहे. आता फोटो जर असेल तर बघा, फोटोचं बरेच जण काय करतात की अगदी म्हणजे जे आपला फ्रेम केलेला असेल किंवा काय त्याच्यासहित आपण प्रवाहित करतो. पण बरेच जण काय करतात की त्याचा काच वगैरे काढून घेतात आणि त्यातल्या फक्त फोटोचं पूजन करतात आणि ते प्रवाहित करतात. पण बघा, जेव्हा तुमचा तो काच वगैरे फ्रेम केलेला असेल तो निघत असेल तर तुम्ही काढा, पण आपण कशाने तरी कशाच्या साह्याने ते फोडतोय, त्या काचाला तडा मारतोय, तर अशा पद्धतीने करू नका. असं जर तुम्हाला ते फोडावं लागत असेल किंवा काही नाही तरी मारून ते फोडावं लागत असेल तर मग फोडू नका, जशास तसं विसर्जन करा. आणि ते जर निघत असेल तर मात्र त्यातला जो फोटो आहे त्याचं पूजन वगैरे करून त्याला नैवेद्य वगैरे दाखवून तो प्रवाहित करा. आणि जे मग हे फ्रेम असेल काचाची वगैरे ती कुठे तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठे मोकळी जागा असेल तर ते मातीमध्ये दाबून दिलं तरीही चालेल. पण कधीच देवी देवतांचे फोटो किंवा ग्रंथ घराच्या आजूबाजूला किंवा एखाद्या मंदिरामध्ये कुठे पिंपळाचं झाड असेल किंवा कुठे वडाचं झाड असेल त्या झाडाखाली कधीही देवी देवतांच्या मूर्ती किंवा ग्रंथ ठेवू नका. याचा तुम्हाला तुमच्या घराण्याला दोष लागू शकतो. आणि मग जेव्हा आयुष्यामध्ये सतत वाईट दिवस, बिकट परिस्थिती येते तेव्हा आपण इकडे पळ तिकडे पळ, हा उपाय कर, तो उपाय कर, ती सेवा कर, हे करतो आणि त्याचे आपल्याला काहीच फळ मिळत नाही, लाभ होत नाही. मग कुठेतरी असे जे दोष असतात, अशा ज्या आपण गोष्टी करतो त्यांचे दोष लागतात, त्यामुळे सुद्धा अशा गोष्टी घडू शकतात. म्हणून हे असं चुकूनही करू नका, या पद्धतीने विसर्जन करा. आणि दुसरी पद्धत म्हणजे समजा तुमचं पितळेची मूर्ती आहे किंवा पंचधातूची मूर्ती आहे किंवा चांदीचा टाक असेल, तर पंचधातूची मूर्ती वगैरे जिथे पूजा देवी देवतांच्या मूर्ती समया वगैरे मिळतात, जिथे हे मोडीत घेतलं जातं आणि ह्यांना पुन्हा घडण केली जाते, म्हणजे देवी देवतांच्या मूर्ती बनवल्या जातात, घडवल्या जातात, तर तिथे जायचं, ही मूर्ती त्यांना द्यायची. कोणताही भाव वगैरे करायचा नाही, एवढंच द्या तेवढंच द्या, की आपण एवढे हे नाही आहेत, आपली तेवढी लायकी नाही की देवी देवतांचा आपण भाव करू शकू, त्यांचं तोल मोल आपण करू शकत नाही, एवढेच पैसे द्या तेवढेच द्या. तर त्या बदल्यात आपण ही द्यायची, याचे जेवढे ते पैसे देतील ते, आणि याच्या बदल्यात त्याच देवी देवतांची दुसरी मूर्ती आपण घेऊ शकतो आणि याची तिथे मोड घालू शकतो. म्हणजे ते काय, याला परत आकार देऊन यापासून नवीन मूर्ती बनवतात. इथे तिथे पिंपळाच्या झाडाखाली किंवा कोणत्या मंदिरामध्ये नेऊन ठेवल्यापेक्षा तुम्ही हे ऑप्शन घेतलात तरीही चालेल. या पद्धतीने जुनी मूर्ती द्यायची, मोडीत द्यायची. सेम पूजा वगैरे मी मगाशी सांगितले त्या पद्धतीने करायची, सेम त्या पद्धतीने पूजा नैवेद्य करून याचे पूजन करायची आणि ही मूर्ती मग त्या दुकानात घेऊन जाऊन जुनी द्यायची आणि नवीन मूर्ती घ्यायची आहे. सेम चांदीचं असेल तर सोनाराकडे जायचं, जुना टाक द्यायचा, नवीन टाक आपण घेऊन यायचा आहे. आता जेव्हा तुम्ही ही मोडीत घालणार मूर्ती, मग त्या नैवेद्याचं काय करायचं दाखवलेला, तर तो दाखवलेला जो नैवेद्य आहे तो तुम्ही घराच्या आजूबाजूला जिथे कुठे गाईचा गोठा वगैरे असेल तिथे गाईला खाऊ घातला, किंवा घराच्या बाहेर जिथे कुठे पक्षी वगैरे झाडाखाली येतात, पशु पक्षी खाऊन जातील तिथे तुम्ही ठेवला तरीही चालेल. तर या पद्धतीने जुन्या मूर्तींचं, फोटोचं, टाकाचं आणि जे ग्रंथ आहेत खंडित झालेले त्याचं आपण विसर्जन करू शकतो. आणि जे निर्माल्य आहे देवी देवतांना वाहिलेले फुलं वगैरे, तर ते जे नदीच्या बाजूला मोठे मोठे कलश कुंड ठेवले जातात बघा निर्माल्य टाकण्यासाठी, तर त्यामध्ये आपण टाकू शकतो. कधीही पाण्यामध्ये किंवा कोणत्या तलावामध्ये, विहिरीमध्ये निर्माल्याचं विसर्जन करायचं नाही, तर त्या कलशामध्ये, त्या कुंडामध्ये टाकू शकतो. आणि दुसरी पद्धत म्हणजे तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे मोकळी जागा असेल किंवा एखाद्या शेतात खड्डा करायचा, त्यामध्ये ते सगळं निर्माल्य टाकायचं आणि वरून माती दाबून द्यायची, म्हणजे त्याचं खतामध्ये रूपांतर होतं. सेम या पद्धतीने ग्रंथ पुस्तकाचं सुद्धा तुम्ही करू शकता, हे मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलेलं आहे. तर या पद्धतीने आपण निर्माल्याचं विसर्जन करू शकतो. श्री स्वामी समर्थ.